रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा आलोय गावामध्ये मंदिरात. सोमवारची म्हणजे आपले पशुपती सोमवार चालू आहे ना, तर त्या सोमवारसाठी आम्ही ना गावामध्ये आलो. तर आमच्या मंदिराचा परिसर बघा किती छान आहे, मस्त, किती छान वाटतो बघा. असे मंदिर आहे आमच्या गावामध्ये. आणि तर मुख्य मंदिर म्हणजे आमच्या गावामध्ये संजीवन समाधी आहे. तर ती संजीवन समाधी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इकडं इकडं बघा. तर बघा हे आमचं बैरागी बाबांचं मुख्य मंदिर आहे. तर गावामध्ये इतकं छान वातावरण आहे आमच्यावाल्या. तर बघा तुम्ही इतकं मस्त वातावरण आहे. आणि बघा इकडं आता नवीनच सभा मंडपचं काम चालू आहे. तर बघा, तर पशुपतीचे सोमवार चालू असल्यामुळं आम्ही पूजेसाठी गावात येतो ना. तर चला आता आम्ही ना पूजा करून घेतो, मग आपण बाकीच्या गप्पा मारू. तर चला मग मंदिरात. तसेच तर बघा आलो मंदिरात आम्ही. चला. तर बघा असं भव्य दिव्य असं मंदिर आहे आमचं वालं महादेवाचं. तर बघा आलोय आता मंदिरामध्ये.
तर बघा आता मी अगोदरच सांगितलं होतं तुम्हाला की आम्ही पशुपतीचे सोमवार धरलेले, म्हणून पूजेसाठी 2 वेळेस यावं लागतं. गाव आमचं 2 किलोमीटर लांब आहे ना, तर मग म्हणून मग बाटलीमध्ये पाणी आणलं आणि मग मोकळा तांब्या आणला आणि त्यात ओतून घेतलं आता पाणी मी. आणि आता आहे ना महादेवाला आंघोळ घालून घ्यायची. तर आम्ही सकाळी पण आलेलो होतो आणि संध्याकाळी 2 वेळेस पूजा करावी लागते पशुपतीचे सोमवार असले का. तर आपली काही मनीच्छा असते ती पूर्ण होती. तर बघा आता मंदिर जास्त लांब असल्यामुळं आम्हाला लवकर येणं नाही होत, पण ह्यावेळेस आम्ही उपवास धरले ना तर दोनदा आलो, पहाटे एकदा आणि संध्याकाळी एकदा. तर आता ही संध्याकाळची वेळ आहे आमची तिन्ही सांजेची. तर तिन्ही सांजेची वेळेस पूजा केलेली चांगली असती, मंदिरात आलेलं पण चांगलं असतं. तर म्हणून मग मी आता पूजेसाठी महादेवाला आंघोळ घालून घेतली एकदा आणि दर्शन घेतलं. आणि बघा आता आपली कोणती पण इच्छा असू दे, तर एक जललोटा तर आपण महादेवाला दररोज हररोज पाणी घालायचं एक जललोटा. तर मग आपलं लांब आहे जाणं, म्हणजे गाव लांब आहे असल्यामुळं आमचं बी येणं होत नाही, कारण की आम्ही पण लांब असतो 2 किलोमीटर ना, तर त्याच्यामुळे जाणं नाही होत. तर बघा आता आंघोळ झाली ना, तर आता महादेवाला मी गंध लावून घेते. गंध लावून घेतल्याच्या नंतर महादेवाची पूजा करून घ्यायची आता. तर बघा मी असा गंध लावला, आवडला का तुम्हाला? तर बघा मी असा लावला आहे गंध, छान दिसतो ना. तर बघा आता मी बेलाची पानं ठेवून घेते एकदा.
तर बेलाची पानं तर आणेल होती मी. आणि तर हे ताट असं असतं की जे सकाळी पूजेला घेतलं का तेच संध्याकाळी पूजेसाठी असलं पाहिजे ताट. तर आणि तेच बेलाची पानं आणि त्यातलेच बेलाचे पानं ठेवायचे, सकाळच्या पूजेचेच राहिले ठेवायचे त्याच्यात उरून, आणि फुलं पण तेच ठेवायचे. तर मीच आमच्याकडे पांढरे फुलं नव्हते आणि तर आपल्याकडे धोत्रेची फुलं पण नव्हते. तर धोत्रा आमच्या भागात एवढा नाहीच आहे. तर मग मी ना आपले चांदणीचे पांढरे फुलं असतात ना, तर ते मी पूजेसाठी नेलते. आणि तर दिवे तर मी किती केलेले होते, 6 दिवे केलेले होते. तर 5 तर महादेवाच्या पिंडीपाशी लावले आणि अगरबत्ती लावली. तर बघा, आणि एक दिवा मी लावला नाही, तो घरी घेऊन यायचा होता. तर घरी आपली तर काही इच्छा असती ती मागायची असती ना, तर मग आहे ना मी ती दिवा आहे ना तर आपल्या आपल्या देवाऱ्याच्या उजव्या बाजूला जाळून आणि देवासाठी काय आपल्याला काय मनीच्छा आहे ती मागायची असती. तर असे पशुपतीचे सोमवार असते आणि त्यासाठी उपवास केलेला असतं. तर मी आता अगरबत्ती लावून घेतली पूजेसाठी आणि नैवेद्य केलेला होता मी, शिरा केलेला होता नैवेद्यासाठी. तर अगोदर अगरबत्ती लावून घेते मी. तर बघा आता पूजा जवळपास माझी निम्मी उरकतच आली. अगरबत्ती लावून घेतली आणि 2 दिवे मी एक्स्ट्रा लावले होते, कारण की सकाळचे उरलेले दिवे असतात ना, तर ते लावायचे असतात. तर मी पांढरे फुलं बेलाची पानं वाहून घेतले. आणि तर माझी जाऊ माझ्यासोबत आलेली होती ना, तर तिच्यासाठी पण मी ठेवलेले होते. तर बघा ते दिवा पण मी लावून घेतला एकदा राहिलेला एक्स्ट्रा. बघा आता मी दिवा लावून घेतला आणि दिवाचे लावायल्याच्या नंतर मग मी ना दिवा जागेवर ठेवला. आणि तर आपला उपवासासाठी जे नैवेद्य केलेलं होतं का ते मी आता काढून घेतलं, कारण की 3 वाटे करावे लागतात त्या आपल्या उपवासाच्या नैवेद्याचे. तर मी 2 महादेवाच्या पिंडीपाशी ठेवले आणि एक वाटा आपल्याला उपवास असलेला सोडवायला तो नैवेद्य लागतो, म्हणून मी एक नैवेद्य घरी घेऊन आले. तर 2 देवापाशी ठेवले, 3 वाटे करून, आणि एक नैवेद्य मी घरी घेऊन आले आणि त्यावर उपवास सोडायचा असतो. तर मी आता पूजा करून घेतली एकदा. आणि मंदिरात कसे पशुपतीचे उपवास असल्यामुळं कोणी ना कोणी कोणी ना कोणी चालूच असतं. तर बघा आता कोणी ना यायचं काम असतं, कारण की गावातले असतं जवळचे तर ते येत्या पायी पायी. तर आम्ही खूप लांब असतो गावापासून, तरी पण आम्ही गावामध्येच जातो पूजेला. तर घरी पण केलेली चालते बेलाचं झाडं असल्यावर झाडाखाली पिंड ठेवून, पण मग आम्ही गावातच गेलतो. तर आहे आपल्या गावामध्ये महादेवाचं मंदिर, तर मग गावापर्यंत जायचंच आपलं.
तर माझी पूजा आवरत आलेली होती आणि मी बघा पूजा आवरून घेतली. आणि मग बघा माझी पूजा आता आवरलेली आहे. तर मग माझं पूजेचं ताट आणि ते मी दारी घेतलं. तर आमच्या दोघीची पण पूजा आता आवरतच आलेली आहे. तर बघा दारी आलो आहे आम्ही आता. तर इथं बैरागी बाबांची समाधी मी तुम्हाला सांगितलं होतं का अगोदर. तर बघा संजीवनी समाधी आहे. तर त्या समाधीचं मी पूजन करून घेतलं अगोदर, कारण की ना मंदिरच बैरागी बाबांचं मंदिर आहे आणि त्यामध्येच महादेवाचं पिंडन महादेवाचं मंदिर आहे. तर दोन्ही एकत्र मंदिर आहे आमच्यावाले ते. तर बघा माझी पूजा झाली आहे आता. तर आता चैतूला पण पूजा करायची होती. तर बघा तिची पण पूजा तर बघा झाली आता माझी पूजा. आणि कुणी कुणी सारखं मंदिरात चालू होतं ना. तर दुसऱ्या पण बायका आलेल्या होत्या पूजेला, तर त्या बसल्या पूजेला आणि आता आम्ही निघालो होता घराकडं.
तर बघा तुम्ही तर बघितली आमची पूजा, तर पूजा झाली आमची वाली. आणि आता बघा तर ही आहे आमच्या गावातल्या मंदिराची बैरागी बाबांची समाधी. तर बघा म्हणजे समाधीला तर माळा बघितल्या तुम्ही, अशी इतकी छान सजवलेली असती तर दाखवता नाही आलं, कारण की गावात येणं नव्हतं झालं कार्यक्रमाच्या वेळेस, ते कारणास्तव. तर बघा अशी समाधी म्हणजे कार्यक्रम आत्ताच होऊन गेलेला आहे. तर बघा किती छान वातावरण आहे इथं मंदिरामध्ये, असं मंदिरात आलो निघा वाटाणा घरी. तर बघा तर असा परिसर आहे मंदिराचा. तर बघा आमच्या दोघीची पूजा पण झाली. आणि आता तर बघा आता भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंत. तर चला मग रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. चला.